जातो खाली, थांबा.
मस्तपैकी विष्णू मामानं बनवले तर खिचडी. तर नमस्कार भावांनो, तर पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर I hope तुम्ही सगळे चांगले असतात. तर आता वाजले सकाळचे 9:15 आणि मी लई खुश आहे, कारण की आपली 3 दिवसानं गाडी भरली आहे. तर भावांनो तुम्ही बघू शकता, तर खालच्या पार्किंगहून आपण आला वरच्या पार्किंगला, कारण की इथं एंट्री करून जावं लागतं बजाज कंपनीमध्ये. तर भैया इथं गेले तर एंट्री करायला. तर आता जाऊता मग बघूता कुठला लोड आहे काय नाही, मध्ये गेल्यावर कळल. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग. तर फायनल भावांनो आपण आलो कंपनीमध्ये. तर भैयानं काच ते साफ करायला लावलं ते, तर काच ते साफ केला. आता बघूता कुठला लोड भरतात काय नाही ते बघायला गेले. तर बघा किती गाड्या इथं मध्ये पण पार्किंगला लागले. आता हे सगळे लोड भरून कुणाचे पेपर आलेले नाहीत, कुणाचे ॲटोचे पार्ट आलेले नाहीत, गाड्याचे पार्ट आलेले नाहीत, ते थांबलेले आहेत. तर आपल्याला पण मध्ये बोलून घेतलं होतं. तर बघूत आता लोड कुठला देत आहे, ॲटोचा देत आहे का बजाज पल्सरचा देत आहे. तर भैया चेक करायला गेले तर त्यांनी आल्यावर कळेल की आपल्याला लोड कुठला आहे आणि काय नाही. बघूता काय नाही. तर आता वाजले दुपारचे 1 आणि आपली गाडी अजून भराय नाही, का बरं की रविवार आहे. तर लोड हे बघा, हे भैया कालच आलते खंडूभाऊ मध्ये. तर ह्यांच्या गाड्या भरल्यात, पण ह्यांचा पेपर अजून आले नाही, तर पार्ट पण आले नाहीत. तर आज आपली काय गाडी भरते काही भरोसा दिसना झालाय. म्हणून आता आला बघा नाश्ता काय तर जेवण खाऊन करून जावं डबल. बघूत काय होतंय आज, भरती आहे नाही भरती आहे, कारण की आज रविवार असल्यामुळे सगळे सुट्टीवर इथं. तर 3 पर्यंत राहते कंपनी चालू, 3 पर्यंत बघूता भरली तर बरी, नाहीतर मग काय नाही, मग उद्यापर्यंत बसावं लागते मध्ये. फर्स्ट क्लासमध्ये आता जेवण ते करून आला आणि एका मामाचं पार्सल आणायचं, ते पार्सल ते आणला. बघूता गाडीचा नंबर येऊ पुन्हा मस्तपैकी झोपूता गाडीत. आता वाजले दुपारचे 2 आणि मी आलतो गाडीत आणि बाहेर गेलते अजून मध्ये डबल चेक करायला. तर अजून पण काही लोड भेटला नाही. तर लुडो खेळत बसलेत बघा भैया मस्तपैकी. सगळ्याच अलीकडले दोघं तर काल रात्री आले, तर त्यांचं अजून पार्टच आले नाही तर म्हणून ते पण बसले. तर बघूत आज भरते नाही भरते, भरायचं नसली तर उपाशीच मग गाडीमध्ये बसायचं. तर भावानो आता वाजले तर दिवस मावळताचे 6. तर बघू शकता पूर्ण कंपनी बंद झाली आहे आणि आज रविवार असल्यामुळं गाड्या ती भरणं. आता तिकडं गाडी लावलती, तिकडं लावलती आपण गाडी, तिकडून गाडी इकडं आणली आहे, कारण की आपल्या 2-3 गाड्या इथं आहेत. तर आज तर भरायची कमी शक्यता आहे, तर उद्याच्या तारखेत आपली गाडी भरल.
उद्या सकाळी गाडी भरल, 2-3 वाजेपर्यंत आपण बाहेर निघताव. तर आता का आहे, आता काहीतरी जेवायला बनवा खिचडी फिचडी, कारण की आता इथं काय बनवायचं नसतंय, तरी पण खिचडी बनवता आणि खाऊन झोपुता. मग जाऊता उद्या कुठं भरतंय तिथं, तिथला लोड. चला मग. आता हो का, ही गाडी जी आहे इकडली डबा गाडी, हे झाले आहे धक्का, कारण की याची पूर्ण बॅटरी उतरली आहे आणि आता आपल्या मामाच्या गाडीच्या बॅटरीला धक्का लावून गाडी चालू करायची आहे. तर आता सलीम भैयानं ते वायर ते घेतले तर.
जातो खाली, थांबा.
तर आता हो का, ह्या गाडीच्या टायराला टॉमी लावली आहे आणि इकडे ह्या गाडीच्या टायराला टॉमी लावली आहे, का बरं की आता आर्थिंग, ह्या गाडीची आर्थिंग ह्या गाडीला लावली आहे.
सेल्फ मारना पड़ता ना इधर.
तर बघा, एक गाडी चालू करायसाठी बघा किती झंझट मारी आहे. ह्या टायराची टामी ह्या टायराला लावल्या, का बरं की आर्थिंग गाडीला पोहोचा म्हणून. आणि सलीम भैयाच्या हातात प्लसचा वायर आहे आणि इथं आहे मामाची बॅटरी. तर बॅटरीला आता मामा तिकडं टच करायला तर.
पकडो, पकडे ना, लाव लाव का? मारो. हाँ, छोड़ो.
हा, तर भावांनो, ही गाडी झाल्या, तुम्ही बघू शकता, ही गाडी झाली आहे चालू. हे बघा, असं सगळ्याची मदत केल्यावर काय होत नाही तुम्ही सांगा बरं. पण कसं कोणी कोणी ड्रायव्हर म्हणलं तरी पण मदत करत नाही. तर आता गाडी ती चालू झाली, आता ड्रायव्हर जाईल घराकडे. आता बघू त्या गाडी चालू होईना झाली म्हणून. आणि आज रविवार होता, त्याच्यामुळं आज गाडी ती बंद होती आणि कोणी कामवाले कोणीच नाही ते इथं, त्याच्यामुळं उद्याच्या दिवस थांबणार होतं ते म्हणल्यामुळं चालू ते करून दिली. मस्तपैकी विष्णू मामानं बनवली तर खिचडी. आता खिचडी ती खाऊन मस्तपैकी झोप घ्यायची.
पलीकडे देऊ द्या तिकडे.
तर हे मामा पण काल, हे तर मामा काल आलते मध्ये, ह्यांची पण गाडी भरायला नाही, आपण तर आज आलो. तिकडे बसलेत सलीम भाई आणि रामभाऊ तिकडल्या गाडीत. तर मस्तपैकी जेवण ते करूता आणि झोपुता. मग उद्या गाडी भरून जाऊता, बघूत कुठं भरते काय नाही. तर आता वाढून ती घेतलंय. तर भावांनो, आता वाजले तर रात्रीचे 8:30 आणि आपलं जेवण ते झाले फर्स्ट क्लासमध्ये. आता मस्तपैकी झोपायचं आणि सकाळी कंपनी उघडल्या उघडल्या गाडी लगेच रॅम्पला लावायची, भरायची, नीट निघायचं गावाकडं. तर भावांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर बाय बाय.